तर मित्र, अतिवृष्टी, महापूर, सततचा पाऊस यामुळे महाराष्ट्रभर सर्वदूर शेतकऱ्यांचं जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं, तर त्या नुकसानीपोटी राज्य शासनाने जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आणि रब्बीचं अनुदान काही म्हणजे जवळपास 60% प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. अजून काही प्रमाणामध्ये ते बाकी आहे, ते सुद्धा मिळायला सुरुवात आता होत आहे मित्रांनो. त्या त्रुट्या दूर केल्या जात आहे, निधीकरिता वितरणाकरिता सुद्धा मंजुरी देण्यात येत आहे मित्रांनो. परंतु त्यामध्येच ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन खरडून गेलेली होती मित्रांनो, तर त्या जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरण करावयाच्या निधीचा जो शासन निर्णय आहे तो आता 2 दिवस अगोदर या बाकीच्या इतर निधीसोबतच काढण्यात आलेला आहे मित्रांनो. तर तो 7 डिसेंबर 2025 सोबतच्या विवरणपत्रासोबत आलेला आहे. आपण त्याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत मित्रांनो, जे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून 2 दिवस झाले बघत आहोत. आपण प्रयत्न करणार आहोत की सुटसुटीत आणि सोप्या भाषेमध्ये पाहायचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण हे काही विभाग आहेत आणि या विभागामधले काही जिल्हे आहेत, ज्या प्रमाणामध्ये जेवढे शेतकरी, जेवढं क्षेत्र बाधित क्षेत्र आहे आणि जी रक्कम त्यांच्याकरिता हे करण्यात आलेली आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत मित्रांनो. खूप दिवसापासून नाराजी बघावयास मिळत होती शेतकरी बांधवांमध्ये. तर मित्रो, हे जे 4 विभाग आहे, या 4 विभागा मिळून जवळपास 90,८६,९७,००० रुपयाच्या निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये आपण बघूया सर्वात अगोदर छत्रपती संभाजीनगर विभाग. या छत्रपती संभाजीनगर विभागामधील जालना जिल्हा आहे मित्रांनो. या जालना जिल्ह्यामधील सुद्धा जुलै आणि सप्टेंबर या दरम्यान 2025 या वर्षामधील जे नुकसान झालेलं आहे यांचे प्रस्ताव 11 नोव्हेंबरला सादर करण्यात आलेले होते मित्रांनो. तर या प्रस्तावानुसार जालना जिल्ह्यामधील जवळपास 4257 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहे मित्रांनो आणि 1857 हेक्टर बाधित क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो, ज्याकरिता जवळपास 606.32 एवढ्या लक्ष निधीमध्ये या निधीचं रूपांतर लक्षामध्ये लाख रुपयामध्ये दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर 6.6 606.32. तर त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तुमचा परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्याचे प्रस्ताव सुद्धा 4/11/2025 म्हणजे 4 नोव्हेंबरला सादर करण्यात आले होते. त्या प्रस्तावानुसार जवळपास 5070 एवढे बाधित शेतकरी दाखवण्यात आलेले आहेत, ज्यांचे 773 एवढं बाधित क्षेत्र हेक्टरच्या प्रमाणामध्ये दाखवलेलं आहे. त्यांच्याकरिता सुद्धा 213.22 रुपये लक्ष एवढ्या निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधला तिसरा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये शेतकरी या मदतीपासून वंचित होते. अपेक्षे पैकी त्याला पैसे सुद्धा मिळालेले नव्हते आणि ते मोठ्या प्रतीक्षेमध्ये होते. तर या सप्टेंबर महिन्यातल्या नुकसानापोटी बीड जिल्ह्याकरिता सुद्धा 13 नोव्हेंबरला हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता, ज्या प्रस्तावानुसार जवळपास 28,778 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहे मित्रांनो आणि 4110 हेक्टर एवढं क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो, जे बाधित आहे. त्याकरिता 1938.87 लक्ष रुपये एवढ्या निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रो, छत्रपती संभाजीनगरच्या नंतर आहे पुढचा विभाग नाशिक. नाशिक विभागामधला जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्याचा प्रस्ताव सुद्धा 4 नोव्हेंबरला सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावानुसार जळगाव जिल्ह्यातील फक्त आणि फक्त 3 शेतकरी बाधित दाखवलेले आहेत आणि त्यांचं जे बाधित क्षेत्र आहे ते 2.26 हेक्टर एवढं आहे, ज्याकरिता 1.06 लक्ष एवढ्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि नाशिक विभागामधला पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेलेल्या होत्या मित्रांनो, नुकसान झालेलं होतं शेतजमिनीचं. त्याचा प्रस्ताव 26/11/2025 म्हणजे 26 नोव्हेंबरला सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार 776 शेतकरी बाधित असल्याचं दाखवण्यात आलं आणि 155 एवढं बाधित क्षेत्र हेक्टरनुसार 155 हेक्टर एवढं दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्याकरिता 73.01 लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, अहिल्यानगरमध्येच मे महिन्यात जे नुकसान झालं आपण ते पाहिलं. आता अहिल्यानगरमध्येच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा जे नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव सुद्धा 26 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आलेला होता, ज्यामध्ये 6554 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहेत आणि 1015 एवढं हेक्टर बाधित क्षेत्र दाखवण्यात आलेले, ज्याकरिता 474.54 लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमधला जालना, परभणी, बीड जिल्हा पाहिला, नाशिकमधला जळगाव, अहिल्यानगर हे जिल्हे पाहिले. आता आहे पुढचा विभाग पुणे विभाग. पुणे विभागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे, ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत मित्रांनो, तर त्याचा प्रस्ताव 14 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार 20,421 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेला आहे मित्रांनो आणि 12,460 हेक्टर एवढ्या जमिनीवरचं हे नुकसान झालेलं आहे, ज्याकरिता 5,758.98 रुपये लक्ष निधी या स्वरूपामध्ये मंजुरी म्हणजे वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आता सोलापूर नंतर पुणे विभागातील पुणे जिल्हा. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास जून व सप्टेंबर या दरम्यान जे नुकसान झालेले त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव 17 नोव्हेंबरला सादर करण्यात आलेला होता. त्यापैकी त्या प्रस्तावानुसार 171 एवढे शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहेत आणि 43.04 एवढं क्षेत्र हे 43.04 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेले आहे. त्याकरिता 19.28 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. नंतर पुणे विभागातील पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातल्या ऑगस्ट महिन्यातील शेतजमिनीच्या नुकसानीपोटीचा जो प्रस्ताव आहे तो 3/12/2025ला म्हणजे 3 डिसेंबरला सादर करण्यात आला होता. त्यानुसार बाधित क्षेत्र 1.3 हेक्टर एवढा आहे, तर शेतकऱ्यांची संख्या आहे 20, त्याकरिता 1.30 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. आता पुणे जिल्ह्यातील पुढचा सॉरी पुणे विभागातील पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातल्या ऑगस्ट महिन्यातले जे नुकसान आहे जमिनीचं, शेतजमिनीचं, त्याकरिता 3/12 म्हणजे 3 डिसेंबर 2025ला जो प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता त्याच्यानुसार 5 शेतकऱ्यांची बाधित संख्या म्हणून नोंदवण्यात आलेली आहे आणि 0.15 हेक्टर एवढं क्षेत्र दाखवले आहे, ज्याकरिता 0.25 एवढा निधी वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे, जे खूप कमी आहे. सातारा, सांगली आणि जून व सप्टेंबर दरम्यानचं पुणे, फक्त यामध्ये पुणे विभागातील सोलापूरमध्ये थोडंसं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि मोठ्या प्रमाणामध्ये मदत दर्शवण्यात आलेली आहे या शासन निर्णयानुसार आणि या विवरणपत्रानुसार. तर मित्रो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुण्याच्या नंतर आहे कोकण. कोकणमधील एक जिल्हा आहे रायगड जिल्हा. तर रायगड जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याकरिता जवळपास एकच शेतकरी बाधित आणि 0.3 एवढं क्षेत्र या प्रस्तावानुसार दाखवलेलं आहे, जो 21 नोव्हेंबर 2025ला हा प्रस्ताव दाखवण्यात आलेला होता, मांडण्यात आलेला होता. त्याकरिता 0.14 रुपये लक्ष एवढ्या निधीच्या वितरणाकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. तर ह्या चारही विभागा मिळून जवळपास पूर्ण रक्कम जी आहे ती 90,86,97,000 एवढी आहे. ती वितरणाकरिता आता लवकरात लवकर सुरुवात होऊन जाईल. तरी या सर्व शेतकरी बांधवांनी आपली जी प्रोसेस आहे KYC करणे, फार्मर ID approval वगैरे सर्व करी, बँकेची KYC, आधार लिंक वगैरे सर्व रेडी ठेवा. काही होल्ड वगैरे काही लागलेले असतील.